दिशा पटानीच्या घराबाहेर गोळीबार, उघड धमकी दिली. बॉलिवूड अभिनेत्री दिशा पटानीच्या बरेली येथील घराबाहेर गुरुवारी गोळीबाराची धक्कादायक घटना घडली. या घरात सध्या दिशा पटानीचे वडील निवृत्त डिप्टी SP Jagdish Patani राहतात आणि मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी 4:30 वाजण्याच्या सुमारास दोन अज्ञात इसम मोटरसायकलवरून आले आणि सिव्हिल लाईन्स परिसरातील घराच्या मुख्य दरवाजावर तसेच भिंतीवर 4-5 फायरिंग केली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. दरम्यान गँगस्टर रोहित गोदारा आणि गोल्डी ब्रार या गँगने या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली आहे. फेसबुकवर पोस्ट टाकत दिशा पटानीची बहीण खुशबू पटानी हिने प्रेमानंदजी महाराज आणि अनिरुद्धाचार्य यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचा बदला घेतल्याचा दावा केला आहे. तसेच संत आणि धर्मांविरोधात बोलणाऱ्यांना परिणाम भोगावा लागेल अशी उघड धमकी दिली आहे. काही महिन्यांपूर्वी दिशा पटानीची बहीण खुशबू पटानीने एक व्हिडिओ बनवला होता. त्यावरून दावा करण्यात आला की तिने प्रेमानंदजी महाराज यांच्या विरोधात वक्तव्य केलेलं आहे. सदर प्रकरणावर खुशबूने लगेचच स्पष्टीकरण देत सांगितले की तिचा व्हिडिओ प्रेमानंदजींसाठी नसून अनिरुद्धाचार्य यांच्यासाठी होता. Bureau report, SBN Marathi.